नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर काल दुपारी ना मी बर्फ खूप जमा झाला होता फ्रीजमध्ये, म्हणून डिफास्टचं बटन दाबलं होतं. आता इतकं पाणी झालंय त्याचं, भांड्याचं तिथंच रॅक असतंय ना, त्याच्या खाली परत ते कपाट पण आमचं तिथंच आहे, त्याच्या खाली सगळं पाणी गेलं, ते सगळं पुसायचं आहे. बर्फ जो आपोआप जी सुटलेला आहे ना तो काढून झाडात टाकते मी नेहमी. तर ते म्हणजे पाणी वाहून ते पाणी होतंय ना ते थांबते. मग बर्फ जो आपोआप निघालेला आहे तो टाकणार आहे झाडात. आणि स्वयंपाक करायचा आहे, पूजा करायची आहे. शुक्रवार आहे आज, पूजेला जरा वेळ लागतो, पूजा आरती असते आज माझी. आणि आता स्वयंपाक अगोदर करून घेते, म्हणजे कसं होतंय डब्याचं हे होत नाही, म्हणजे एखादीच परत उगाच उशीर व्हायला नको असं वाटतंय ना. डबा एकदा झाला की कसं निवांत असतंय. मग मग आता पूजा वगैरे आवरणार आहे. आणि देवाचं कलशाचा आपला तांब्या असतो, डाग वगैरे पडतेत ना, घासावा लागतो चार पाच दिवसाला, तर ते सगळं घासून स्वच्छ करणार आहे. आणि अगोदर स्वयंपाक करून घेते. आणि ते बर्फ जो आहे ना तुम्हाला दाखवते, पाणी सगळं झालंय. काल दुपारी ना फ्रीजचं मी बटन दाबलं होतं डिफास्टचं, कारण ना इतका बर्फ जमा झाला होता म्हणून. आता हे सगळं मोकळं झालंय, पाणी व्हायला लागले आणि बर्फ आता लाईट गेली म्हणजे त्यामुळे दिसेना लाईट यात. आणि हे बघ पाणी सगळं इथनं झाले. आणि बर्फ असं काढून तरी मी भरपूर टाकला झाडात, अजून एवढा निघाला, निघून असं पडला होता, इथं पण टाकलंय. आज पण ऊन वगैरे काही नाहीये, ऊन नाही, नुसतं आभाळ आलेलं वातावरण आहे, गार हवा, थंडगार. कोकिळा खू खू लागले करायला. आणि अक्षू गेले फुलं आणायला. आणि अक्षू गेल्या म्हणल्यावर अक्षूवर अर्थातच आणू पण गेले. अनुला नाही दम निघत, ठीक आहे. आली बघा आणू पण तिच्या मागे गेले, उठले उठले लगेच. तेव्हा का यायला लागले तिथनं, अजून माघार गेले. पिल्लू पिल्लू घेतली फुलं? होय असं बोलते. हा लागलं पळायला. फुलं आणायला गेलेत दोघे. काय ये ये ये, तुला नाही दिलं. तिला पाहिजे गुलाबाचं फुल म्हणून रडायला. हा गुलाबाचं कशा आले पिल्लू पलत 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 पलत. Thank you बच्चा, मला फुल दिलं तो. पूजा गेल्या का निमा शाळेला?
नाही आता चालली पूजेचा बड्डे.
कधी आज? होय चल मग हॅपी बर्थडे म्हणली का नाही? तू म्हणली का? पूजा दीदी तुझ्या आवडती दीदीचा बर्थडे की आज. तुझ्या आवडती आहे ना पूजा, इतकी आवडते ना अनुला, माझी आवडती दीदी आहे म्हणते ती. फक्त पूजाकडे जायची, लहान होती त्यावेळी तर कुणाकडे जात नव्हती, आहे की नाही? पूजाकडे जायची आहे. बर्फ बघ, आहे बघ बर्फ. काल बटन दाबलं होतं ना, बर्फ जमा झालं होतं त्याचं डिफास्टचं. अजून आहे इकडं. हा बघ इथं ठेवलाय, टाका ती झाडात, फुलांच्या त्याच्यात टाक. हम्म आत ठेवून ये,
ते गुलाबाचं फुल चल आठशे.
आत ठेवून या जावा मग टाका. तू हॅपी बर्थडे म्हणली का मग दीदीला? म्हणली?
चिप्पी ती चिप्पी नीट कर. चल आपण बघतो. हा काय बाप्पा आलो
तू टाकणार आहे? पिल्लूला येते का टाकायला? गार हाताला लागते.
पडायला आलो चल.
इथं आत. तर इथं चालले दोडक्याची भाजी करायची डब्यासाठी सुकी. तर कांदा, टोमॅटो, लसूण घातले, जिरे मोहरीची फोडणी देऊन थोडं कोथिंबीर, इथं कणिक मळले आणि बघा दोडक्याची सुकी भाजी करणार आहे डब्याला. आणि आज मस्त फोडणीचा भात, म्हणजे मसाले भात, आपलं काय काय साहित्य आहे ते घालून. तर फ्लॉवर वगैरे ना राहिलेलं आहे, तर फ्लॉवर, कांदा, टोमॅटो, बटाटे टाकून भात करणार आता.
हम्म अनु आले इथं. काय अनुला आंघोळ घातली आता, अनुच आवरायचं आहे ना, आता घालूया अनुला. हं पावडर लावायची. अक्षू गेली शाळेला है ना. कपडे धुतली मी. अनु बघा, अनुला आंघोळ घातली. बघू इकडे बघू. तर टोपडं बांधले, गार हवा सुटली म्हणून. आधी तोंडात घालायचं असते का? गार खूप हवा आहे ना, म्हणलं टोपडं बांधावं, स्वेटर घाला ना. बघ काढ, अजून घातलं तोंडात. बघू इकडं. देवपूजा आज झाली आपली शुक्रवारची, छान प्रसन्न अशी मस्त अशी बघा. आणि अक्षून सकाळी ना फुलं आणली होती जास्वंदाची भरपूर अशी. आणि आणून ना गुलाबाचं फुल पण आणलेलं होतं ना, आणून घातले डोक्यात. वरती बघ, खाली आल्यातच ना. तर नैवेद्य चारला आणि आता जाईनच, थांबले तिथंच. भाजी निवडलेलं पण मी पाठीत ठेवलं, ते पण खाल्लं गायांनी. चला चला चला.
बघा
हाय. हम्म आल्या म्हणजे एकदम येत्यात, नाही तर नाही मग. ज्ञानोबा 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 माऊली तुका. सांग आणू सांगणार आहे. हा सांगा.
चपाती
हम्म दोडक्याची भाजी.
माझी अशी
हा आणि खीर शेवाळ्याची नैवेद्याला केलेली. हा आणि भात अजून शिट्टी निघायचे वाफ त्यातली म्हणून कुकरचं अजून झाकण नाही खोललेलं. तर आज मसाले भात केलाय, नैवेद्यासाठी खीर केली आहे, दोडक्याची भाजी सरबरीत केली होती डब्याला, चपाती. तर असं आहे आजचं जेवण. तर आम्ही जेवण करून घेतो. तुम्ही
तुम्ही पण अशी
हा या सगळे. अक्षूचं लिखाण चालू आहे. तर कशाचं चालू आहे?
गणित.
गणिताचं. आणि अनुचं काय चाललंय? अनुचं चाललंय इथं खेळायचं आहे ना. आ काय नाही चाललं, काय नाही चाललं.
तर आज सकाळी काय झालं, <coughs> मसाले भात केला मी, चपात्या केल्या, दोडक्याची भाजी पण केली आणि मसाले भात पण सकाळीच केला, थोडीशी शेवायची खीर केली, त्यामुळं भात राहिला आणि चपात्या पण राहिल्या. म्हणजे एकच काय तर सकाळी करते ना, चपातीच करते मी, भात शक्यतो करत बसत नाही, अगदी कधी तर करते. आणि त्यात मसाले भात केल्यामुळे थोडंसं जास्त पण केला आणि त्यामुळे चपात्या राहिल्यात. मग आता फक्त ना भाजी तेवढी संपली होती दोडक्याची आणि खीर संपली. मग आता म्हणलं पाऊस आला का काय, आवाज कशाचा यायला. तर आता मग मग ह्याची आमटी केली आपली डाळीची, मसूर डाळीची आमटी, आपलं चपातीबरोबर पण होते, थोडंसं भातावर पण होते. आणि रीलसाठी मला ह्याची भजी करायचे होते, तर ते भजी पण केले मी, ते पण अजून तोंडी लावायला आहेत. त्याचा व्हिडिओ काही केला नाही का, तर दोन्ही करणं म्हणजे इतकं मुश्किल होऊन चाललंय ना, त्यामुळे आता दोन्ही अगोदर कसं दोन्ही करत होते, आता मी काही करत नाही. आता फक्त एकच रील तर रीलच करते, दोन्हीचं शूट करायचं म्हणजे अवघड होऊन जाते, लईच हे होतंय, म्हणून मग नाही केलं. तर आता हे पोरींचं चाललंय अभ्यास, अनुचं चाललंय खेळायचं, आणि तेवढ्यात पाऊस पण आवाज आला, पण स्टँड इकडंच ठेवलेला आहे अगोदरच मी. भिजला काय? पाऊस होता तिकडं? होय. हम्म. आता काय नव्हतं तर कसं काय आला पाऊस? अगदी ना आता पाऊस होऊन गेला, ब्लॉक ओले झालेत, तर अगदी थोडासा झाला आणि थांबलं. आणि अनुचं चाललंय कुटसाखर आहे ना, हाय नाही इथं चाललंय अक्षूचा अभ्यास. तर अभ्यास अजून लिखाण चालू आहे, झालं नाही अजून आहे ना. हम्म?
ते थोडं आलं इथं आलं.
हा कुठलं आहे तास शाळेचं?
हम्म.
जॉकेट कधी मिळणार आहे? अजून नाही मिळालं.
ना आता टीचर म्हणल्या आज म्हणले देते, नाहीतर दिलं तर उद्या नक्की देणार म्हणल्या. मग तो उद्या देते.
हम्म.
आणि ती बहीणला नाही टाकायचं.
कशाला केलं ते आता अजून?
आता ती टीचर आता हिंदीचा शुद्ध लेखन लिहायला केली बारकी, आणि ही मोठी ह्याला
अजून दुसऱ्या घेतल्या व्हय? हम्म. काय काय अय्यो, ही बघा पिल्लू
हिंदीला केली स्वाध्याय.
हेल्मेट भिजले बाहेर घेऊन आले, उचलते का? कशा कशाला?
बारकी आहे ना ती हे ह्याला शुद्ध लेखनला ह्याला हिंदीला, आणि मोठी हिंदीचं शुद्ध काहीतरी स्वाध्याय लिहिलं.
हा हम्म. हिंदीचा स्वाध्याय.
तर आता नावं टाकायचेत शुद्ध लेखनची हिंदीच्या. तर अशा लहान वयात रेगीना शुद्ध लेखनाला आणलेल्या होत्या, म्हणून तर मी त्या दिवशी आणताना हे चार म्हणली होती, खरं मी सहा आणले. मला माहीत होतं आणखीन लागणार आहे परत, म्हणूनच मी सहा आणले.
आता एकच राहील, एकच आहे.
मला आता एकच राहिली, मला माहीत होतंच अजून लागतेत वयांना सारख्या, म्हणून मी आणताना सहा आणले परत. आणि आणि आता अजून काय आणायचं राहिले म्हणली.
डिक्शनरी सायन्सची.
हम्म तर आता नाव टाकते मी सायन्सची काय डिक्शनरी सांगितली, आता ती उद्या उद्या आणतील त्याने. तर नाव टाकून घेते मी, नाव लिहिलं. आणू इथं बघा सतरंजी टाकून झोपायला लागली. जेवली तू? हो. काय खाल्लं? भात. छी ती ब्रश, मोबाईल रिपेरीचा ब्रश आहे, ठेव. मोबाईल रिपेरीचा ब्रश घेऊन बसली, ठेव, घाण आहे ती. झालं, याच्यावर पण नाव लिहिलं. ही हिंदी स्वाध्याय, ती हिंदी शुद्ध लेखन. अजून उद्या हे आणायचं आहे डिक्शनरी. तर असं असतंय सारखं चालू. तर आता जेवण झालं आमचं आणि आता ही नावं टाकायचं. आणि अनुचं, अनु तर लवकर झोपतच नाही, खूप वेळ लावते झोपायला. आणि इथं मच्छर आलाय, चावायला लागलंय म्हणून बघायला लागले मी. तर आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. अनु बघा पळतच येते आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
बुद्धी बाय.
<laughs> आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
शुभरात्री सर्वांना.
बाय.
हा अनुचं बाय. ऐका अगोदर हा, मी असं व्लॉग हे करायला लागली ना की लगेच येते ती पळत, तिला तेवढं ती माझं बोलणं ऐकू गेले की पळतच येते मग ती. तर शुभरात्री सर्वांना.
बाय.